शेतकरी बंधूंनो नमस्कार. 7 HP Indian power weeder कोळपणी यंत्र. तर सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, कापूस, तूर या अन्य पिकांची कोळपणी किंवा वखरणीचं काम तुम्ही या पॉवर विडरच्या माध्यमातून करू शकता. तर या एकाच मशीनला रोटावेटर, वखर, कुळव, रेझर, कोळपे, लोखंडी व रबरी टायर हे सर्व अवजारे जोडून मिळतात. तुमच्या गरजेनुसार ॲडजस्टेबल पद्धतीचे अवजार बनवून मिळतात. Indian Agro Industries, Chakan, Pune या ठिकाणी आपली कंपनी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. तर शेतकरी बंधूंनो, फळबागेच्या आंतरमशागतीसाठी याला एक रोटावेटर येतो जो 3 फूट रुंदीचा आहे. त्याला 2 फूट, 2.5 फूट, 3 फूट असा तुम्ही ॲडजस्ट करून वापरू शकता. तसेच हे कोळपणी यंत्र असेल किंवा पास असेल, वखर असेल, तिरी आणि रेझर म्हणजे सरी यंत्र, ही सर्व अवजारे तुम्ही याला जोडू शकता. तसेच हे लोखंडी टायर देखील त्याला येतात. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या. ऑनलाईन बुकिंग करायचे असल्यास आम्हाला संपर्क साधा. डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. तर ऑल इन वन असा हा 7 HP power weeder rotavator शेतकरी.